नमस्कार. सारस्वतांची मांदियाळी समूहातर्फे आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत या स्पर्धेत मी सौ मोहिनी नंदकिशोर कुलकर्णी, छत्रपती संभाजीनगर. श्रोते हो, नुकताच माऊलींचा संजीवन समाधी सोहळा पार पडला. यावरच आधारित मी माझे स्वरचित काव्य सादर करत आहे. कवितेचे शीर्षक माझी ज्ञानोबा माऊली. आपेगावी जन्मली माझी ज्ञानोबा माऊली, आपेगावी जन्मली माझी ज्ञानोबा माऊली, योग तत्वज्ञान देई आहे विठोबाचीच सावली. तेराव्या शतकातील तेराव्या शतकातील प्रसिद्ध मराठी संत आणि कवी, भागवत संप्रदायाचे प्रवर्तक, सुधरविली पिढी भावी. अमृतानुभव अमृतानुभव ग्रंथ अभंग रचले, वाचता आनंद भक्तजनात, भावार्थ दीपिका लिहून ज्ञान दिले समाजात. हिंदू धर्माचे महाराष्ट्रातील संत, संस्थापक वारकरी भक्ती परंपरेचे, अद्वैतवादी वेदांत तत्वज्ञानी, अवतार श्री हरी विष्णूंचे. संत एकनाथ तुकाराम महाराज दिली तयांना साहित्य प्रेरणा, भक्तियोग सांगितला, केली विठ्ठलाची पूजा अर्चना. भावंडे माऊलींची थोर, भावंडे माऊलींची थोर, निवृत्तीनाथ सोपान मुक्ताई, नाथ संप्रदाय गुरु परंपरा, हरिपाठी काव्य रचना गाई. ऐसा योगी ऐसा योगी माझ्या ज्ञानोबाने संजीवन समाधी घेतली. ऐसा योगी माझ्या ज्ञानोबाने संजीवन समाधी घेतली. अशा महान संतांच्या वास्तव्याने आळंदी नगरी पावन झाली. अशा महान संतांच्या वास्तव्याने आळंदी नगरी पावन झाली. ही महाराष्ट्रभूमी पावन झाली. ही मातृभूमी पावन झाली. धन्यवाद.